हो वहिनी, काय करताय?
दिसत नाही का काय करते बसले?
तुम्ही राव आडव्यातच बोलता जावा का बोलत जावा, जरा चांगलं बोलत जाती.
मग कसं बोलायचं मग त्यासोबत? मग मुर्दे मी कशाला चांगलं बोलू? काय संबंध त्यासोबत चांगलं बोलायचा?
ते जाऊ द्या, नका चांगलं बोलू. ते तुमच्या नवऱ्याचे पैसे द्या.
कोणते पैसे?
तुमच्या नवऱ्याला दिवशी दारू पाजली तुम्ही.
अच्छा, ते पैसे मागल तू माझ्याकडे आला, अशी सनकण मुस्कडीत लावीन ना तुझ्या.
मग नवरा तुमचा आहे का माझा आहे?
का मला विचारून दिलं तर का नवऱ्याला पैसे?
त्याला दारू पाजली, तो म्हणला पाज माझी बायको देईन, मग पाजली म्या.
तू मला विचारलं का माझ्याकडे इथं आलं वर तोंड करून पैसे मागायला?
उलटच भांडण आहे राव तुमच्या इथं.
उलट तुला लाज वाटते का माझ्या नवऱ्याला दहा रुपये तू पाच तोंड ते माझ्याकडे पैसे मागतो इथं?
तो म्हणला माझी बायको देईन, मी पाज म्हणून पाजलं.
कस काय मला येऊ दे त्यांना, बघते मी. आणि तुला लाज नाही वाटत का आले इथं पैसे मागायला वर तोंड करून? निघ इथून.
मित्राला मित्राला पाहिजे नाही मग काय केलं?
तुला कोण सांगितलं त्यांना पाजायला? तूच सवय लावली माझ्या नवऱ्याला घाण.
तो म्हणला माझी बायको देईन. आयला अवघडच आहे माझ्या आला.
अवघड आहे म्हणजे.
हे घ्या आला, हे कर दोस्ता.
हे अरे बायडे झेपरे पोपट, सरक तिकडे बाजूला. माझ्या बायको पशी काय करतो रे? हा कुत्रे काय गोल गोल गप्पा आणतो रे बायको? झिपरे पोपट. हम्म
अरे त्या दिवशी दारू पाजल्यावर पैसे घ्यायला आलोय त्या दिवशी ना.
दारू पाजलेले पैसे घेतात
तुम्हाला या- याला तुम्ही सांगितलं का मला दारू पाजा नाही, हिच्याकडून पैसे घे माझ्या बायकोकडून? काय संबंध?
नाही.
आणि तुम्हाला दहा वेळा सांगितलेलं आहे ते मूठ ढोसून इथं यायचं नाही म्हणून.
मी- मी कुठे पेलोय?
अक्कल कशी येत नाही तुम्हाला? मग कोण प्यालय?
अगं ह्यो प्यालाय, ह्यो झिपरे पोपट कुत्रे.
हम्म. अरे तुझ्या ध्यानात राहतं का तू काय बोलतोय ती?
आणि दारू पाजलेले पैसे मागायचे नसतात. जरा टेबल रोल पाठ करून घे.
अहो बोलता येतंय का तुम्हाला? काय बोलताय ते कळतंय तुम्हाला? तुम्हाला किती वेळा सांगितलेलं आहे पिऊन घरात यायचं नाही म्हणून. दहा दहा वेळा सांगून तुम्ही तेच का बरं करते बरं?
अगं मी पेलो नाहीये, हा प्यालाय.
अरे काय मी पेलो नाहीये, भक भक वास येऊ राहिलं आणि बोलता तरी येतंय का?
तू
बरं रस्त्याने एखादं कुत्र बित्र चावलं नाही बरं झालं तुम्हाला.
ए बाबा, तू तर पाजली नाही ना माझ्या बायकोला दारू?
हम्म.
कुत्रे नालाय का, माझ्या बायकोला दारू पाजली का? फाड्या हो नाही घेतून चल चल चल.
ए,
झेपरे पोपट कुत्रे.
आलं वर तोंड करून पैसे मागायला.
हम्म
तुमचं काय करू मी आता?
छान दिसते आज.
छान दिसते ना?
अय, आद्या आद्या,
आणि नाही पिले तवा?
पिल्यावर नाही, पिल्यावर तर अजून छान.
अरे काय तोंड इकड.
अय आद्या,
बाय अं, कोण आहे रे हे?
काय हो नाना,
नाना आहे काय?
मी काय म्हणतो,
कशाला काय म्हणता नाना? काहीच नका म्हणू, बसा.
काय चहा पाणी करू का नाना?
एक
हम्म
नाना
क्वार्टर एक क्वार्टर पाहिजे ना.
काय
माझी बायको नाही आली बाबा, नाही तर हानी ना.
बाई नाना तुम्ही कधीपासून दारू प्यायला लागले?
जमान झाला.
काय रे पासून? अरे ह्या माणसाचा,
अहो तुम्हाला नीट उभं तर राहता येतंय का?
सगळ्या लोकांनी सोडली आणि तो नवऱ्याने मला पाजली.
अरे त्या माणसा सुद्धा बिघडून टाकलं का? अरे म्हातारा माणूस आहे
अरे ह्यो ह्या माणूस पहिल्यापासूनच असा जन्म दारूच झाला या माणसाचा. जन्माला जन्माला ह्याला काय गरम पाण्याने आंघोळ नव्हती घातली, ओल्ड मंकच्या खंबेने आंघोळ घातली होती या माणसाला, त्यामुळे तर रंग ओल्ड मंक सारखा झालाय. हम्म नाही ना, बसा.
नाना. बस बस, तुम्हाला उभं राहता येत नाही. बस बरं, पडतल बिडतल इथं बसा.
तुम्हाला पाचतो मी चहा पाचतो.
मला वीस रुपये द्या ना.
मी कुठून?
अहो वीस रुपये दे त्याला.
वीस वीस रुपये
त्याला.
हा म्हणजे आता तुम्ही कमी होते, आता ते नाना पण माझ्याकडे पैसे मागता. आता कोण तुझी फ्री आला तिथं माझ्याकडे जवळ पैसे मागायला?
ए झिपरे पोपट कुत्रे,
मी का ठेका घेतलाय काय?
वीस रुपये दे ना.
ओ नाना, जा तुम्ही तुमच्या घरी, तमाशा नको करू, जा बरं, जा घरी जा तुमच्या.
ना ना तुम्ही जा बरं इथं आमचं चालले दोघांचं नवरा.
माय बायकून मला आणले राव, वीस रुपये द्या.
मी त्यांना फोन करून बोलून घेते. आता हे काय तमाशा लावला इथं?
अ, अ, अरे आताच मार खाऊन आलं, वीस रुपये आहे का
निघा इथून, निघा तुम्ही पहिले, नाही तर थांब
अगं त्या मावशींना नको बोलू,
मी त्यांना बोलून घेते.
मला वीस मला वीस रुपये द्या ना.
भो इथं माझ्या घरात तमाशा.
त्यांचं बोलणं ऐकायचं म्हणजे तेच फूट खाली वाकावं लागतंय.
नाही ना, मी बोलून.
वीस रुपये द्या ना, वीस.
ओ नाना, काय वीस रुपये दे.
अहो, कुठून आणू ना ना, माझ्याकडेच नाहीत पैसे,
अरे वीस रुपये द्या ना.
या बाईचा फोन का बरं लागत नाही?
मलाच क्वार्टरला पैसे नाहीत. मीच माझ्या मोराकडून पैसे घेतो. दिसते माझा मोर छानच छान दिसते आज.
तुम्ही ना डोक्यात जाऊ नका बरं, तुम्हाला शेवट सांगून ठेवते मी.
अगं मी तुझ्या डोक्यात नाही, तुझ्या हृदयात ते.
अय पूजा, अरे वीस रुपये दे ना.
या म्हाताऱ्याला कुठून पैसे देऊ?
अरे उसने द्या राव, वीस रुपयाला माय मेली करा.
हो ना ना, जा बरं इथून.
अय, जा जा जावई का इथं. मला तिकडे पाच तिथे सोडून आलो तुम्हाला लाज वाटत का?
सासरे सासरे आता वाजले माझे, लागले बारा.
पप्पा तुम्ही पण गेले भाई. पप्पा बसा नीट बसा. या मा- मा- माझ्या पप्पाला पण पाहिजे काय?
तर माय पोरगी कुठे?
हे काय बसली इथं?
अरे
अरे तुला तुझी पोरगी ओळखू येईना का दोस्ता?
आणि तिथं मला पैसे ऐक ओके नाही, दहा रुपयाला मला पैसे भरायला लावले तिथे.
किती भरले?
अरे ना ना त्यात काही नाही.
अरे पाचशे रुपये बिल करून पळून आले याच्या माग ते हॉटेलवाले लागले होते आणि मला दिले त्यांच्या तावडीतून पळून आले.
सरक सरक जरा.
हम्म.
ए कोण आहे रे?
पप्पा पण तुम्ही पित नव्हते ना, कुठून प्यायला?
ए पोपट मागून का हात लावतो, पुढून ये. जिपरे पोपट कुत्रे कुत्रे बापरे.
ही कोण बाई आहे?
ते
ती
वीस रुपये
ते बघा कोण आले, पाहुणे आले तुमचे, तुमचे पाहुणे.
यांची बायको आहे, यांची बायको आहे.
अय जावया ते पैसे ते ते हॉटेलवाल्याचे पैसे.
मी देते पप्पा तुमचे
ए हे कोण आहे रे
हा
पैसे.
फुकट?
ओ माझा सासरा आहे तो
ओ नाना,
ए मा- जावई, हे हे माणूस कोण आहे रे ह्यो?
नानी.
हे आमच्या
हे बेवडं
चोप
शेजार
कुठून आले का म्हणता?
चोप याला चोप
ए कोण आहे?
चोप.
शेजारच आहे ते.
आद्या सोड ना.
शेजारच याला पेताडाचे सांगते काय जावायला?
हा
हा
ताई, पहिले यांना घेऊन जा बरं इथून, पहिले घेऊन जा यांना इथून.
काय इथं?
त्यांना घेऊन जा बरं, बाका बाका वास येतोय, पेलाय तो बापरे.
काय काय इथं?
शी बाई.
मारलेलं एवढं कळलं नाही होय? एवढं एवढं कळलं नाही, एवढं मार खाली कळलं, मार खाली कळलं, हा कळतं का नाही?
घेऊन जा आमच्या दारात. अय बाया पेताड आहे ना आमच्या दारात नाही पाहिजे परत काय.
वीस रुपये दे.
हा आमच्या दार येत नको.
वीस रुपये. अरे माणसा, माझं ना पार आयुष्याची बरबादी केली या माणसाने पिऊन पिऊन.
त्या दारूवाल्या पारूंनी माझं वाटोळं
हा?
नालायक आहे ना माणूस आहे, दारू पिऊन प्रपंचाचं वाटोळं करतोय, घेऊन जा.
केलं.
अहो, आणि तुम्ही काय केलंय? हा?
अहो माझ्या बापाला यांनी पाजली, माझ्या बाप पित नव्हता.
माझ्या
अगं तुझ्या बापाने पाजली आहे मला.
अरे बेवडा कोण आहे?
हे हे माणूस
तुमच्या ना तुम्ही आता अक्कल
बिल बिल कोणी दिलं सासरे?
बेवड्या संघ जावाय संगती करायचं नाही,
पडता तिकडं पाण्यात.
पारूबाई पारूबाई येणार आहे, तिला वीस
प्रपंचाचं वाटलं होतं.
सासरे बिल कोणी दिलं?
रुपये दे ना.
मला मला द्यावं लागलं.
मग पाजली कोणी?
रुपयावर मला मार खाते राव.
तुम्हीच पाजली, त्या सासरे बापाने पाजली.
कोण पारू बाई आता? कोणती
आज
तुम्हाला
पारू बाई
माझ्याकडे गाव होता, आता बघ वीस रुपये दे.
नंतर सांगते मी, आता शांत राहा, नंतर सांगते.
ए ए माणसं याचं काही दहा पाच असलं तर मिटून टाक.
उठा लवकर, उठा तुम्ही, मला लय वैताग आला बाई.
नाही ना ना
उठा तुम्ही.
वीस रुपये मागताय ते माणूस माझ्याकडं.
वीस रुपयासाठी झालं काय?
वीस रुपये मी देते, चला तुम्हाला घरी
हा
तिकडे जा, आमच्या
चला.
अरे आता इथं देते का
सासऱ्याचं खाते गुत्त्यावर जा.
इथं नाही माझ्याकडे, चला घरी चला.
वीस रुपये? मला नाही यायचं.
ए बाई,
ओ ताई, उचलून घेऊन जा बरं, माझ्या घरात तमाशा नको. उचला त्यांना, त्यांना उचला.
आता ते काय हा लय लेकरू मग तिकडे उचलून नेऊ मी.
अरे पेतड जावाय तुमच्या दारात आपल्याला काय पटलं नाही बाई.
उचला उचला उचला. ओ ना ना, तुमच्या घरी जा, तुमच्या घरी जा.
आपल्याला बी नाही पडलाय सासरे.
उठा उठा उठा, घाला चप्पल, उठा लवकर.
हम्म?
वीस रुपये
अय यांना उचलला तर तुला उचलून फेकीन बरं मी. उचला माणसाला पहिले.
जावायला अरे तुर नाही बोलावा.
मूत पिऊन यायला तो.
हे वीस रुपये
अय उचल.
सांगा मग तुझा बाप काय गोमूत्र पिलाय का?
हा, घ्या.
पाहुणे वीस
हा
वीस रुपये द्या बरं, मी
रुपये द्या बरं.
ए वीस रुपये दाम दाम वीस रुपये देतोय माणसाला.
याला घरी घेऊन जातो. द्या लवकर, मी याला घरी देते. चला
आणि परत काय बाई
रेल्वे
ना, तुमच्या पाया पडू का आता?
परत द्या पैसे परत द्यावं लागते ना.
हा देते, जा
हम्म.
रेल्वे आली काय?
त्यांना मी नेते. हा
रेल्वे आली कोणाची लेकर?
वीस रुपये सुट्ट.
ए गपरे
इकडं आणा.
बघू इकडे.
वीस रुपये नाही हो-
शेजारच्या, गप कर तुझ्या पोराला.
अहो द्या ना बाई, वीस रुपये देते मी, देते
अहो पाचशे रुपये देऊ का मग?
झिपरे पोपट,
माझ्याकडे.
अरे पण
ओ माझे बी पैसे द्या. मग आलतो त्याने बोलून मला
ए झिपरे पोपट कुत्रे,
अरे गप्प बसा ना
तो कोणते पैसे?
अरे
जरा.
माझे पैसे घेतले त्यांनी दहा रुपयाला.
याय शिबी होता ना मागाशी तिथं.
हे प्यायला होत की कुत्र?
भाई मला
मी नाही बाबा पेत, तू माझ्याकडून पैसे घेऊन गेलता.
आम्ही ते
हे कोण आहे पोपट?
अरे पण तू सुधीचा, तुला अक्कल नाही का? यांना कायला पळा जायची बरं, पैसे द्यायचे.
बघ बर यांचे तोंड तोंड
हा हे हाय का यांचं जरा तरी नीट?
त्यांना मी पैसे नको म्हणत होतो बळच खिशात
अरे सोड ना.
अरे मला वाटलं माझीच आहे.
हा तीन ठेवून एक धर बरं जरा, कुठ जरा, त्याच्या
माझी कुठे आहे?
अय
अक्कल नाही यांना.
तुला किती वेळ सांगितलंय मी?
हान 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 दहा रुपये
किती वेळ
अगं नाही
तो हान
किती वेळ सांगितलं
वाजत.
किती
होतं?
दहा रुपये तो.
किती वेळ सांगितलं तुला?
वेळा तरी पेत किती किती वेळा सांगितलं पेत जाऊ नका,
किती वेळ सांगितलं नाही प्यायची?
अगं मरेल मी.
किती वेळा सांगितलं पेत जाऊ नका.
हा,
हे सगळे तमाशाला न्या नुसतं ना, दुनियाला तमाशा आहे नुसता गणगोताला.
या माणसाला उचल पहिले. माझ्या डोक्यात जाऊ नको, या माणसाला उचल.
ए ना ना उठ रे.
अरे एवढा शहाणा सुरता माणूस दहा रुपये
त्या माणसाला उचल पहिले.
ना ना
तो.
आणि तुम्ही काय केलंय? तुम्ही पण तेच करताय, त्यांना लागलं का शिकवायला?
अहो माझा बाप पित नाही दारू, ह्या दोघांनी पाजली.
आपण दारूच्या मौतीला जात नाही दारूलाच आपण.
पप्पा तुम्ही शांत बसा, हे पैसे ठेवा तुमच्याकडे,
हो हो
एकतर बायकोला
अजिबात बोलू नका तुम्ही.
बेवडा पप्पा तो
शांत व्हा बरं पप्पा,
हो.
माझा बाप पित नाही.
पप्पा शांत व्हा बरं.
एक नंबर बेवडा आहे तो.
हो बायकोला दवाखान्यात न्यायचं म्हणून
I I I I
किती घेतले होते
पैसे घेतले त्यांनी माझ्याकडून दोन हजार रुपये.
I
आणि काय झालं होतं मला?
ओय बाई, बघ ना पैसे घे.
मला काय माहिती, तुमच्या नवऱ्याला विचारा.
ए, हिने पैसे घेतलेत बघ ना, दिले
मा पैसे दे की.
खिशात ठेवले ना पप्पा.
ना पैसे, पैसे घेतले.
पैसे दे,
अरे
हे अशीच घेतलं
पैसे दे,
माझ्याकडे नाही आहे.
माझ्याकडून काढून.
पैसे दे, माझ्या
माझ्याकडे कुठे आहे?
हा
पप्पाचे पैसे द्या.
अगं माझ्या
तिथं काका
सासऱ्याच्या चोऱ्या करतो का? काय का जावाईन काय पद्धत परत.
त्या आकलीचा भाग आहे का नाही? हा गळ्यातलं काढायला निघाला माणूस.
हे ना ना
अरे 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 फाडी रे पैसे.
हम्म.
अरे
एक नोट तर ठेवा मला.
ते मा किती घेतलेत
किती घेतलेत काय नाही घेत. हे जरा तुमचे पैसे,
वीस रुपये घेतले, वीस
ते पहिले बघा, पहिले किती घेतले हिशोब.
पैसे द्या,
वीस रुपये घेतले वीस.
हे ना ना पैसे दे बाबा.
पैसे द्या, तुम्ही पैसे द्या
अरे त्या
अरे वीस
आधी,
पोरीला,
रुपये मला घे ना त्याच्याकडून, मला आता कोणी वीस
आधी पैसे
हे तुमच्या नवऱ्याने नोट
रुपये घे ना.
थांबा थांबा, वीस रुपये ये नाही ना, थांबा एक मिनिट थांबा,
फाडली, हे भरून द्यायची.
यांच्याकडे द्या.
अरे पोरीला बचत गटाचा हप्ता भरायचा का त्याच्यासाठी पैसे आणून तुम्ही.
मी मोजून देतो.
अरे काय चाललंय तुमचं?
खावा जरा
ए ना ना तुला गचत बट माहित नाही का रे?
पैसे द्या.
अरे गप धरा.
पाचशे रुपये फाडले ना ते पाचशे रुपये भरून द्यायचे. हा?
गचत पट माहित नाही का? गचत
अरे गच्चत बट गच्चा माणसा.
आयला बाईचं वाटलं झालं राव, सोन्यासारखी बाई ना असला पेताड नवरा भेटला तिला.
हा
आणि तुमच्या पोरीचं नाही झालं का वाटलं?
दहा रुपये तो काय
मग हे काय मूत पिऊन येले का मग?
अरे ला
मग मगाशी पहिला तुमच्या सोबत कोण हम्म आता बोलला असत.
अरे लाज कशी वाटत नाही?
त्याला लाज वाटत नाही बाई जरा सुद्धा प्यायला.
सोन्यासारखी पोरगी दिली आणि दारू पितो.
अरे सोन्यासारखं जावई दिला, दारू पितो का सासरे?
चला तुम्ही चला, दिले पैसे तुम्हाला. चला
माया पोरीचं वाटलं झालं का काय रे?
हो माझे पण द्या पैसे, जाऊ द्या मला.
जर तुला फाटकी
ये माझ्या मोरा,
चला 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 ना,
जाय.
ये मोरा.
चला ना घरी. हा चला ना घरी जरा.
तुझा हप्ता भरायचा ना.
अहो जा ना आता, दिले ना पैसे. काय भंगार माणूस आहे बाई.
देऊन वराने चोर झालो होय.
बक्की काय भंगार माणूस आहे बाई.
हो माझ पैसे
ए
अरे कोणते तुझे पैसे बाबा?
आ, तुमच्या नवऱ्याने घेतलं तुम्हाला
चल रे चल.
किती?
दवाखान्यात नेलं म्हणून दोन हजार घेतले माझ्याकडून त्यांनी.
तुला पाचशे दिलेत ना भाऊ, जाऊन तू आता.
ही नोट तुम्हाला राहू द्या,
ए
ए
त्याच्या
झिपरे पोप
ए ए काळ्या माकडा, ए यांनी माझ्या कोंबड्या चोरून आल्या.
मायाकडून दहा रुपये अजून धरा, पण माझ दोनशे दोन हजार द्या.
ती कोण कुणाचं आहे हे?
अय, असला कसला जावाय चोऱ्या करता काही?
कोणाचे कोण?
ही नोट बदलून द्या धरा.
आ, दिले ना बाबा,
गेलं ना झालं तुझं आता.
राहू द्या त्यांना, दहा रुपयाला द्या, ते अजून जरा पेटेल.
मी नसेल तो वेगळा असेल. हो मावशी. अरे बाबा, तुला काय काय
अरे
मा- माझ्या कोंबड्या चोरून आणल्या कोंबड्या.
केलं यांनी?
चोऱ्या करीत आहे का जावाय?
कुठून आणल्या?
काय
माझ्या खुराड्यातून कोंबड्या चोरून आणले चार.
कधी?
मगाशी हे पाहिलं या माणसाला पळतानी.
राम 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 राम.
अरे कोंबडी कुठं टाकली त्या बाईची?
अरे म्हणलं,
कोंबडी कुठे आहे?
अगं तुझ्या पप्पाच म्हणले आण आपण देता.
अरे मी खातो का मटण? आमचं घर मालकरी आहे, तुला विचार.
अगं तुझा बाप इथं बस, इथं बस, तुझ्या बापाचे थेर सांगतो.
ताई सापडली तर मी आणून देते. भांडण नका करू, लोक बघते तिथं.
अगं तुझ्या आईला फसवतो हा.
अहो पण पैसे तरी द्या माझ्या कोंबड्याचे. मी विकायला ठेवलेले कोंबड्या घेऊन आले हे.
सतराला पुढे.
अरे कुठं ठेवले होते?
किती रुपये?
कुठं ठेवले तुम्ही? खुराड्यात कोंबड्या असतात का?
अरे मोकळ्या सोडायच्या, खुरड्यातली कोंबडी चोराय
कुठं काय बाहेर सोडले?
अहो ग अगं तुझ्या बापाचे सतराला पुढे माहिती का तुला?
सोपी जाते.
हो काय हे?
काय
अय, हे- हे मी माणूस होता कोंबड्या चोरू
बाई
सासरे
लागायला.
त्याच्या बायकोला सांग बाई, मला तो आमच्या घरातला नाहीये, तो आमच्या शेजारचा. त्याची बायको आता येईन, थांब पाच मिनिटं थांब, येईन त्याची बायको इथं.
काय काय
काय काय
हो जावय,
काय पाहिजे?
कोंबड्या चोरून का म्हणून आणले?
तुमचं लग्न झालंय का?
हा?
तुला बरं कोंबड्या
नाही ना सासरे,
अहो पप्पा काय बोलते तुम्ही?
आई पोरगी नाही का?
सासरे मला पोरगी बघा ना.
ए बाय, ए! चारशे रुपयाची एक कोंबडी.
आठशे रुपये दे, आठशे.
अरे बाई
आठ तो दोन कोंबड्या
अच्छा.
तुला
गेल्या ना, आठशे.
बाय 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 बाय, ह्यो माणूस परत आला का इथं? आता कशाला आले?
अरे परत नाही, दोन मिनिटं आहे, दोन मिनिटं आहेत, नियमाने चालू आहे.
आ, बाई थांबा थांबा जरा, व्यवहार चालू आहे.
हा बघ एक
कसला व्यवहार चालू आहे?
चारशेची कोंबडी तुला तीनशे दिलं मिटतंय ना?
नाही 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 एक हजार रुपये तिचे देऊन टाका. याने कोंबड्या चोरल्या, दोन
काय ते एक हजार?
कसले एक हजार?
कोंबड्याचे.
चार कोंबड्या चोरल्यात.
बरं चार चौक सोळाशे देऊन टाका.
आता तर एक म्हणली ही बाई, आता परत चार वर आली
चालले कोंबडी.
नाही नाही
का?
चारच म्हणलं मी पहिल्यांदा बी. ह्या माणसाने चार कोंबड्या चोरल्या ह्या दोघांनी.
आणि आणि पहिल्या दोन बी पहिल्या दोन येणीच नेल्यात ना,
अरे कुठं टाकलं त्या बाईच्या कोंबड्या? चार चार
ए
पहिल्या दोन येणीच नेल्यात ना.
कोंबडे घेतले का?
मला हजार मला
ए थांब, चार दीड सव्वाशे
कोंबड्या कोणी चोरल्या?
मला
तुम्ही कोंबड्या चोरल्यात?
तिचे पैसे देऊन टाक.
मग कोणी चोरल्या?
त्या कोंबड्या आहेत ना, थांबा मी सांगतो कोंबड्या कुठे आहेत, थांबा मी सांगतो.
पहिल्या दोन चोरल्या ना, आता चार सहा कोंबड्या झाल्या. चार चौक सोळा,
अरे कोंबडीला कोंबडी, कोंबडीला कोंबडी होती काय बाहेर आल्या?
चोवीसशे रुपये, अडीच हजार रुपये त्या बाईचे देऊन टाका.
काय चाललंय तुमचं?
मी साक्षाला नाही तर केस करतो, मी जाऊन चलतोय असं.
या पिदारांना ना तुरुंगात नेऊन टाका.
हा.
कोंबड्या चोरीत
आता ही बाई पहिले आली तेव्हा चार बोलली, आता आ-
नाही चार नाही, पहिल्यांदा दोन चोरल्यात तिने, मला माहिती, मी सांगितलं नाही नाव, पण आता माझ वीस रुपये माझ वीस रुपये दिले नाही म्हणून ही दंड आहे त्याला.
ओ ताई या ना घेऊन जा बरं. तुम्ही जा बरं तुमच्या घरी जा, तुम्ही भांडण मार तुमच्या सोबत मी.
नाही नाही चल बाई आपण पोलीस स्टेशन.
त्या बाईला कुठे द्यायला लागले तुम्ही?
मी साक्षाला आहे ना, मी आम्ही केस करतो.
हा मी येते, चलो.
नाही नाही चला
हा चला चला.
अगं ए बाई कुठं चला? चार कोंबड्या आहेत ना, पैसे सांग किती द्यायचे चार कोंबड्या.
मग पैसे नाही. सहा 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 कोंबडे, सहा सहा कोंबडे पहिले दोन नेले नाही का?
ए,
हा सहा कोंबडे, सहा सहा.
सहा कोंबडे, सहा चौक चोवीसशे रुपये दे.
एक काम कर, तुला जेवायला खावायला घालतो, काय केस पीस करू नको.
हा
नाही नाही तसलं जमणारच नाही मला.
नाही मग चोवीसशे रुपये दे.
मी कोंबड्या विकायच्या ठेवलेल्या नवऱ्याने नाही
धरी फाटेल नोट घे.
तुला चहा चहा पाजून जेवायला घालतो, मग काय अडचण?
दिवाळ्या काढल्या आपल्या नुसत्या दिवाळ्यावर.
एक थांब, मी देतो ना तिच्या हातात.
तुमचा काय संबंध?
बर बर दे हा. एक झालं चोवीसशे.
झाले ना ते कोंबडीचे.
पाचशे पाचशेच्या पाच नोटा लागते नाही काय?
अरे पैसे फाडितो का?
येडी बिडी काय ती कोंबड्या अंडी किती ती?
अहो मला बचत गटाची भिशी भरायची होती
ते बचत गट नाही
अरे
पप्पा.
माहिती.
बचत गटाचा हप्ता भरायला पोरीला पैसे घेऊन आलो का?
नाही, ते अडीच हजार रुपये बायचे त्यांना.
काय तमाशा चालू आहे?
चल केस करायला चल.
अहो, कुठं केस?
थांब ए, थांब थांब थांब,
हा, थांब नाही ते पटकेस.
ए बाई, तुला चार अंडे देतो जेवाय घालून, मग मिटतंय का?
नाही, अजून पाचशे, अजून पाचशे राहिले, दोनच झाले.
ए बस ना आता.
नाही नाही, दोनच झाले, अजून पाचशे घ्या. त्यांचा बचत गट नाही माहिती. वीस रुपये बुडवलेत माझ्या यांनी, पाचशे घ्या.
एक तुमच्या नवऱ्याला घेऊन जा बरं ताई, नाही तर माहित का वाईट कोण नाही.
नाही नाही, बाई, पोलीस स्टेशनला मला यायचंय, पाचशे द्यायचे तुम्हाला.
ते
अहो काय आज तुम्ही असं करायला लागले बरं?
इकडे या.
ते बाईचं लग्न झालंय का हो?
आमच्या आले.
पैसे आले.
अ अ पाहुणा, या बाईचं
अहो तिकडे त्यांच्या संग
बघ तुझ्या पप्पाचे लफड, बघ तुझ्या,
लग्न झालंय का?
मंगळसूत्र आहे माझ्या हा
हा मग
ए,
गळ्यात.
मग नवरा कसं नाही
बघ तुझा बाप
ए, ए,
आला माग न्यायला?
लग्न झाला का विचारतोय.
अरे इकडे बघ, चारच कोंबडे, हजार इकडे दे.
हाय का हो तुम्हाला पैसे भरायला?
पाटक्याची नाही तर मी परत त्यांना जाऊन सांग.
हा?
नाही नाही, हजार हजार
पाचशे आहेत आता पाचशे.
नाना काय झालं?
काय नाही काय नाही, ते बाहेर पोलीस स्टेशनला जायला सांगत.
त्याला काय अंडे आणले होते का कोंबडी आणली होती तिची?
सातच हजार येतोय.
किती रुपये भरायचे ते तुम्हाला?
हॅलो हॅलो, आवाज
दहा हजार.
अरे चल,
येतोय का? हॅलो
अहो कुठे आहे तुम्ही?
हॅलो,
किती पैसे पाहिजे तुला?
मला कशाला
हे मोरा,
अरे हे धर, संध्याकाळी ना दोन कोंबड्या हे आण, धर हजार.
पैसे?
चल आपलं.
हे नोटा बघितली सारखे वाटते.
अरे आलो कशाला बचत गटाचे पैसे भरायला आणि
हो सासरे
धरा पप्पा हे पैसे राहू दे तुम्हाला, हे काय करू मी, जाऊ दे गेला आता खड्ड्यात तो हप्ता.
काय आणि त्या हप्त्याचं काय करशील?
धरा जरा जा तुम्ही घरी निघा आता.
एक काम कर, तुझा नवरा तुझा नवरा पेताड आहे, तुझं काय इथं निभाव नाही लागणार आपलं. चल आपलं चल.
अहो पण तुम्हाला कोणी प्यायला लावली होती पप्पा?
आणि बाप पेताळे त्याचं काय? चला निघा सासरे,
अरे या माणसाने मला
शांत बसा.
एखाद्या लफड्याकडे जाते.
म्हणला थम्सअप पाहिजे तो, आणि तिथे दहा रुपयाला डसा डसा, लाज कशी वाटत नाही? हम्म सोन्यासारखी पोरगी दिली.
किती खोटं बोला. ऐक ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना नाही ऐक ना ऐक ना, सुटली सुटली
तुझी दारू सुटणार आहे का नाही मला सांग?
हान हान हान
दारू सुटणार आहे का नाही?
सुटली, सॉरी.
दारू सुटणार आहे का नाही? माझ्या बापाला
अगं सॉरी ना,
हान हान हान.
का बरं पाजली?
अगं मी मी नाही पाजली, त्या नानाने पाजली.
का बरं पाजली माझ्या बापाला?
अजिबात नाही.
त्या नानाला तर कशी घोडे लावते, मी त्याच्या घरी जाते आता. थांब,
दारू सोडणार असेल तिथं राहायचं नाही, आप आपल्या घरी चला.
मी राहतच नसते.
सो- सोडले सोडले, ऐक सुटली ना.
तू दारू तुझं घर तू राह इथं. पप्पा चला. नाही नाही मला
अगं
चला आपलं.
राहायचंच नाही त्यासोबत.
सॉरी ना. ए
जाय पप्पा चला तुम्ही.
याला आहे ना उपाशी मारला
अगं ऐक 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 ऐक, अगं
सोड,
काय गावात?
सुटली ना दारू.
हा.
चला चप्पल घाला.
दारू पितो, चोऱ्या करतो, हा?
ए माझी पारू, ए माझ्या मोरा, ऐक ना,
तुला रोग आला तुला राहतो इथं.
ते तडसाला नालायक.
तुम्ही नीट चला बरं.
हा.
दारू वाईटच आहे राव, दारू पिऊ नये, असं संसाराचा वाटोळ होत. आता पित नाही मी. ए ऐक ना, ए माझ्या मोरा, ये की परत. ए आता काय करमणार आहे तिच्याशिवाय.